खालिद का शिवाजी हा माझा पहिला मराठी सिनेमा आहे. तसं पाहिलं तर माझं काम अगदी छोटंसं आहे म्हणा सिनेमामध्ये, पण असो पहिलीच जीवनातली ही माझी संधी होती की ती मला मराठी सिनेमामध्ये मला कुठंतरी माझा रोल होता, माझं काम आहे, होतं नाही आहे. तर त्याच मराठी सिनेमाचं म्हणजे खालिद का शिवाजी या सिनेमाचं शूटिंगच्या सेटवर आम्ही सर्व आहोत. हे बघा गणेशपुरे सर आहेत आणि आता शूटिंग सुरू होणार, तर त्याचीच लगबग त्याचीच गडबड चालू आहे सर्वांची. पण रोल लहान असो, छोटा असो या मोठा असो, कुठून तरी सुरुवात होणे याला महत्त्व असते, हो ना? म्हणतात ना थेंब थेंब तडसाचे, तसं कुठून तरी छोटीशी एक सुरुवात होत असते. आणि आपण एवढं मोठं पण नाही, एवढे मोठे मोठे सेलिब्रिटी नाही ना की एकदमच आपला आपल्याला खूप मोठं काम मिळणार. तर माझी ही पहिली संधी होती माझ्या जीवनातली आणि माझा पहिलाच रोल होता खालिद का शिवाजी. तर मला हा सिनेमा माझ्या जीवनामध्ये मला शेवटपर्यंत एक आठवण राहणार की मी यूट्यूबपासून या सिनेमापर्यंत कशी पोहोचली आणि <laughs> यूट्यूबवर मी काम करत होती, यूट्यूबवर आत्ताही काम करते आणि खालिद का शिवाजी हा माझ्या जीवनातला पहिला सिनेमा मला शेवटपर्यंत आठवण राहणार आणि खरोखर खूप छान सिनेमा आहे. तर लवकरात लवकर हा सिनेमा पण प्रदर्शित होणार आहे, तर सर्वांनी हा आवर्जून खालिद का शिवाजी हा सिनेमा पहा. खूपच छान सिनेमा आहे आणि सर्वांबरोबर काम करून पण खूप छान वाटले, चांगलं वाटलं. कारण की मी या एवढ्या मोठ्या मोठ्या कॅमेऱ्यांसमोर, एवढ्या मोठ्या स्टेजवरती असं म्हणा कधी काम केलेलं नव्हतं, कधीच नाही. तरीही मराठी सिनेमासाठी माझी निवड झाली, ही माझ्यासाठी खूप खुशीची आनंदाची गोष्ट आहे.
हाय नमस्कार मित्रांनो, तर बघा आज आपण कुठं आलो.
आणि मग आम्हाला भूक लागली म्हणून आम्ही वेफर्स खातो. हे बघा वेफर्स.
मॅडमला भूक लागली आहे.
हो, पोट पोट खूप मोठा आहे ना म्हणून. तुम्ही पण या वेफर्स खा, छान छान कुरकुरीत आहे मस्त.
तर बघा आम्ही इथं आलो आज शूटसाठी आलो. आमचे चित्रपटाचं शूटिंग चालू आहे, आमच्या मराठी सिनेमाचं शूटिंग चालू आहे आमचं. आणि सिनेमाच्या शूटिंग दरम्यान आम्ही इथं हे हे बघा गाव आहे, मस्त छोटंसं गाव आहे पण खूप छान आहे.
म्हशी आहे, गाय आहे, शेण आहे,
हा म्हशी आहे, गाय आहे, शेण आहे. बघा ग्रामीण भाग किती छान वाटते ना, किती चांगलं वाटते ना गाव.
तिथे बकरी आहे, बकरी खेळून राहिली आहे.
तर कंटिन्यू ब्लॉग बघत राहा तुम्ही.
आणि त्या गावामध्ये ना मस्त एक विहीर होती, त्या विहिरीवरती एक बाई पाणी काढत होती. मला माझे म्हणजे जुने दिवस आठवण आले. मला पण असंच पाणी भरायला लागत होतं हो, आईच्या घरी नळ नव्हती त्यावेळेस, दुरून विहिरीचं पाणी भरायला लागत होतं. तर बघा आता हे ग्रामीण भागामध्ये शूटिंग चालू आहे सिनेमाची, तर सर्व गावकरी मंडळी शूटिंग पाहायला आलेले आहेत आणि खूप आतुरतेनं शूटिंग चालू कधी होते काय होते हे पाहत आहेत. तर शूट शूटिंग कंप्लीट करता करता खूप रात्र झाली होती आम्हाला.
आणि म्हणजे रात्री म्हणजे एक दीड वाजला होता तरी पण शूटिंग चालूच होती आणि शूट सुरूच होता. तर खूप रात्र झाली होती, त्यात थंडीचे दिवस पण होते. म्हणजे मागच्या वर्षीची शूटिंग आहे ही, या वर्षीची नाही आहे. खालिद का शिवाजीची शूटिंग ही मागच्या वर्षी झाली होती आणि मागच्या वर्षी गेली होती मी, तर त्यावेळेस पण थंडीच होती, हिवाळ्यामध्येच गेलो होतो शूटिंगसाठी. आणि आता या वर्षी तर हा दुसरा सिनेमा आहे काटा, तर याच्यासाठी पण आता हिवाळा निघून जाते असं म्हणा. पण मागच्या वर्षी खालिद का शिवाजीची शूटिंग झाली होती आणि यावर्षी काटाची शूटिंग लवकरात लवकर चालू होणार आता. तर खालिद का शिवाजी हा सिनेमा लवकरात लवकर आपल्या सर्व टॉकीजमध्ये लवकरात लवकर लागणार आहे, प्रदर्शित होणार आहे. तर सर्वांनी आवर्जून बघा. आणि शूटिंगला आम्हाला खूप रात्र झाली आणि खूप मजा आली, खूप चांगलं वाटलं सर्वांच्या बरोबर काम करून. आणि असं वाटलं पण नाही की आपण नवीन कलाकार आहोत, कुठंतरी आपण नवीन व्यक्ती आहोत आणि हे एवढे नावाजलेले सर्व फेमस झालेले लोक आहेत आणि त्यांच्याबरोबर काम करताना असं एवढं चांगलं वाटत होतं ना, कारण की सर्व अनुभवी आणि मोठे कलाकार आहेत.